सांगलीमधील हिराबाग येथे पाणी पुरवठा केंद्रातील वाहिनीला 3 दिवसापूर्वी मोठी गळती लागली. हिराबाग येथील 800 DI पॉईंटला मोठ्या प्रमाणात गळती लागल्यामुळे निम्मा सांगली परिसर हा पाण्याविना राहिला. त्यामुळे गावभाग, Haripur, Hanumannagar, Kolhapur road, Bharatnagar, Ganeshnagar, civil hospital, Khanbhag, Pethbhag, Uttar Shivajinagar, Vakharbhag, Karnal road आदी परिसरामध्ये 3 दिवसापासून पाणी पुरवठा ठप्प होता. त्यामुळे अनेक नागरिकांना मनस्ताप सोसावा लागला. नागरिकांनी 3 दिवसापासून पाण्याविना वणवण झाले. त्यावेळी नागरिकांच्या संतप्त भावना समजून घेत प्रशासनाने तातडीने टँकरची व्यवस्था केली. त्याद्वारे नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात आला. हिराबाग येथील दुरुस्तीचे काम रात्रंदिवस युद्धपातळीवर सुरू आहे. पाणी पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करण्यासाठी रात्रंदिवस एक करून प्रशासन तसेच हिराबाग वॉटर वर्क्सचे कर्मचारी रात्रंदिवस प्रयत्न करत होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना काल यश आले आणि मंगळवारी सकाळपासून सांगलीमध्ये पाणी पुरवठा सुरळीत होण्याचा प्रयत्न सुरू झाला आणि काही भागामध्ये पाणी पुरवठा हा सुरळीत झालेला आहे.
बंगल्यावरून हिराबाग झोनमध्ये येणाऱ्या 800 mm DI pipe शुक्रवारी पहाटे लिकेज झाली होती. त्यामुळे गावबाग, खनबाग तसेच इतर 6 टाक्या यावर असणाऱ्या त्यांचा पाणीपुरवठा बंद झाला होता. पण शनिवारी रात्री आपण प्रयत्न करून 6 टाक्यांचा पाणीपुरवठा पूर्ववत केला आणि हिराबागची जुनी टाकी व हिराबागची नवीन टाकी अशा 2 टाक्यांचं 4 ठिकाणी जॉईंटमध्ये लिकेज झालं होतं, ते काढण्यात काल आपल्याला यश मिळालं. एकूण हे 800 mmची लाईन जी आहे ही <clears throat> जर मटेरियल काही उपलब्ध होत नाही, काही आपल्याकडे जेवढं होतं त्यातले 3 जॉईंट आपण परवाच रिपेअर केले होते 2 दिवसापूर्वी रविवारी, आणि कालचा जो जॉईंट होता त्यामुळे ते पाणी आपण लिकेज काढलं, पण ते थोडंसं किंचित लिकेज राहिल्यामुळं आपण परत बाबा एक पुण्याहून पार्ट त्याचं <clears throat> एंडकॅप आणून ते काल रात्री मला वाटते 3 वाजता जोडून पहाटे 4 वाजल्यापासून पाणीपुरवठा सुरळीत केलेला आहे. यामध्ये काय केलं की आपण गेले 2 दिवसात जवळजवळ 7 टँकरद्वारे 60 ते 70 खेपा आपण लोकांना पिण्याची मागणीप्रमाणे आपण दिलेले आहे. पण आज काय झालं की रात्री उशिरा काम झाल्यामुळं काही प्रमाणात पाणी कमी मिळेल, कारण सगळ्या पाईपलाईन सगळ्या रिकाम्या असल्यामुळे 4 दिवस काही पाणी बरंच पाणी पाईप भरण्यामध्ये गेलं, तर संध्याकाळी सगळ्या भागांना पूर्ववत पाणीपुरवठा होईल.